नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत आणि चविष्ट नाश्ता. तुम्ही हा डब्यासाठी मुलांच्या किंवा तुम्हाला सकाळी सकाळी नाश्त्याला बनवायचा असेल तर एकदम पटकन होणारा हा असा बटाट्याचा पदार्थ आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल का नाश हा नाश्ता आपण कसा बनवायचा ते. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपी सुरू करूया. नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, साल काढून त्याची साल काढून घेतलेला आहे. आता आपण त्याला किसून घेणार आहोत. बटाटा मी किसून घेतलेला आहे. आणि अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी Jaya रेसिपीला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता तो लाल व्हायच्या आधी त्याच्यात पाणी टाकून मस्त असं दोन पाण्याने इथे आपल्याला धुवून काढायचा आहे. मी बटाट्याचा किस स्वच्छ पाण्याने धुवून काढलेला आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये बटाटा टाकायचा आहे आणि त्यानंतर वाटणसाठी हिरवी मिरची चार पाच आणि लसणाच्या पाकळ्या आणि जिरे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत आपल्याला, ते आपल्याला त्याच्यात टाकायचे आहे. कांदा टाकलेला आहे, इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि ते वाटण टाकलेलं आहे काढलेलं. एक वाटी डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठाने नाश्ता एकदम कुरकुरीत होतो. हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात पाणी नाही कालवायचं आहे, तसंच मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याला थोडंफार पाणी असताना त्याच्यातच ते सगळं मिक्स होतं. त्यानंतर थोड्या वेळ आपल्याला हे मिक्स झाल्यानंतर झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं हे पाणी सोड सुटलेलं आहे याला आणि मस्त असं बॅटर पातळ झालेलं आहे. त्यानंतर तवा घेतलेला आहे मी, तव्यावर तेल टाकलं आहे. कोणता पण तवा घेऊ शकता तुम्ही, सगळ्या याच्यावर हे मस्त असं होतं कुरकुरीत. तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर एक चमचा दीड चमचा बॅटर टाकलेला आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं, जाडसर पसरून घ्यायचं एकसारखं, जाड पातळ नाही पसरायचं आहे, एकसारखं इथे मी पसरून घेतलेलं आहे. आणि मस्त असं त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला ते. झाकण ठेवून परतल्यानंतर ते जाड असतं ना तर चांगलं शिजल्या जातं. आणि आता एका साईडने भाजलेलं आहे, दुसऱ्या साईडने पण इथे मी तेल टाकून भाजून घेतलेलं आहे आणि मस्त असं कुरकुरीत आपल्याला हे दोन्ही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आणि मस्त असं आपलं कुरकुरीत नाष्टा तयार झालेला आहे. हा पदार्थ मी असेच सर्व प्रकारे बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम नरम आणि कुरकुरीत, खायला तर इतकं चविष्ट झालेलं आहे आणि खूप पटकन पण बनतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला Jaya रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खा आणि मजेत राहा. मंडळी, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. धन्यवाद.